मी परत रिमाइंड करून देते, त्यांचं ओव्हल फेस असेल त्यांनी सी आकारमध्ये लावा इथून ते इथपर्यंत ह्या पोर्शनमध्ये. आणि त्यांचं ऑलरेडी खूपच गाल कमी असतील, आतमध्ये गेलेले असतील, त्यांनी ह्या फेसमध्ये लावलं तर गाल छान असे गबरू दिसतात.
मी आधी पहिला क्लीन करून घेते माझी स्किन, म्हणजे क्लिन्झिंग मिल्कने. मेकअप खूप छान सेट होतो याने. आणि आता मी माझा पूर्ण फेस ड्राय करून घेतलाय. आणि आणखी एक म्हणजे जर तुम्हाला तुमच्या स्किनवर जर मेकअप वगैरे उठत असेल, म्हणतो ना आपण मेकअप वगैरे छान बसत नाही माझ्या स्किनवर, तर त्याच्या आधी एक असं करू शकता तुम्ही की जो आईस क्यूब असतो ना तो पूर्ण असा फेसवर रब करायचा आणि त्याच्यानंतर 5 मिनिटाने मेकअप करायचा, खूप छान बसतो. त्याच्यानंतर मी हे मॉइश्चरायझर लावत असते. आणि याच्या आधी मी बरेच प्रोडक्ट यूज करून बघितले, म्हणजे मॉइश्चरायझर सॉरी, खूप मला पिंपल वगैरे येतात आणि मला लास्ट हेच सूट झालं म्हणून मी आता हेच कंटिन्यू करते. पाहू शकता निव्याचं आहे, निव्याचं सॉफ्ट लाईट मॉइश्चरायझर क्रीम खूप भारी आहे म्हणजे माझ्यासाठी. बऱ्याच जणांना असं वाटेल की हे खूप आता पहिलाचा ब्रँड आहे, आता बरेच ब्रँड आहेत, जॉय अल्मंडचं वगैरे, बट मला नाही सूट होत. मला हे जे सूट होत असतं मी तेच यूज करत असते, कारण पिंपल्स वगैरे खूप येतात मला. त्याच्यानंतर मग मी हे मॉइश्चरायझर माझ्या स्किनवर पूर्ण अप्लाय करून घेत असते. आणि माझी ही नॅचरल ओरिजिनल स्किन आहे, काहीच नाही याच्यावर. तर मी मॉइश्चरायझर लावते, छान ब्लेंड करते. आणि आणखी एक म्हणजे बिना प्रायमर मॉइश्चरायझर काहीच स्किनवर लावत जाऊ नका, पिंपल्स वगैरे येण्याची शक्यता खूप असते. आणि भरपूर लावायचं मॉइश्चरायझर म्हणा किंवा प्रायमर, म्हणजे आपल्या प्रोडक्ट्सनी आपल्याला काही स्किनला आपल्या हार्म होत नाही, म्हणून मी भरपूर लावत असते. आणि घरात असल्यावर मी नॉर्मली फक्त मॉइश्चरायझर लावते असं, आणि लिप बाम कधी लावला तर ठीक, एकदम ड्रायनेस वाटली मला, नाही तर नाही. हे सुकून देते, थोडंसं ऑइलीनेस वाटतं ना. त्यानंतर म्हणजे ही बीबी क्रीम मला हीच सूट होते. व्हाईट टोन किंवा नॉर्मली कॉम्पॅक्ट्स वगैरे मला जास्त सूट होत नाही. कॉम्पॅक्ट पण एक आहे तेच सूट होतं मला, बट थोडंसं हेवीनेस असतो ना, थोडंसं एक प्रॉपर लुकसाठी, तर मला ही बीबी क्रीम एकदम छान वाटते आणि मला याचे काहीच इफेक्ट्स होत नाही, असे बॅड इफेक्ट्स, म्हणून ही वापरत असते मी. पॉन्ड्सची बीबी क्रीम आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर मग मी हे अप्लाय करत असते माझ्या स्किनवर. आणि ही माझ्या रेग्युलरमध्ये नाही येत. 10 दिवसातले 5 दिवस मी हे लावते आणि 5 दिवस हे लावत नाही असं म्हणलं तरी चालेल. तर माझ्या स्किनवर अशी थोडी थोडी एकदम लाईट लाईट माझ्या स्किन टोनला मॅच होते, बघून घ्या, बघू शकता लगेच माझ्या स्किन टोनला मॅच होऊन जाते ती.
आणि याच्यामध्ये I think so कोणता शेड येत नसेल, कारण मीच कधी पाहून आणलेला नाहीये. आणि नेकला लावायचं विसरू नका, नाहीतर तोंड गोरं आणि मान काळी काळी दिसेल. एक्सप्लेन करायचा तरीका थोडा वेगळाच आहे माझा. त्यानंतर हे पूर्णपणे ब्लेंड करून घेते मी, डॅब डॅब करत. आणि हा जो ब्लेंडर आहे ना, हा खूप दिवसाचा आहे, लग्नाआधीचा आहे. वॉश करत असते मी त्याला, बट आता असं वाटतंय मला नवीन घ्यावा, आता खूप दिवस झाले त्याला कारण. आणि मी हा थोडासा ओला केलेला आहे, म्हणजे पटकन आणि छान ब्लेंड होत असतं आपल्या स्किनमध्ये. आणि बघू शकता तुम्ही किती छान फिनिशिंग देतं ते. आणि मला हे खूप आवडते ॲक्च्युली. बोलता बोलता माझ्याकडनं थोडी जास्त लागली आहे, मला एवढी जास्त नाही आवडत. आता बोलता बोलता लागली ते आपण छान ब्लेंड करून घेऊया आधी. नेकला लावायचं विसरू नका. आणि बघू शकता एकदम छान जो नॉर्मल ग्लो असतो ना तो देतं ही, म्हणून मला बीबी क्रीम खूप आवडते आणि मला सूट करते, ही खूप मेन गोष्ट आहे. नाहीतर मला मॉइश्चरायझरनी सुद्धा पिंपल्स येतात, कशाने पण पिंपल्स येतात. टिकलीचं पण बरेच जण मला विचारतात की टिकलीने मला इथं थोडीशी खाज येते आणि मग मी ती सारखी खाजून खाजून पिंपल येतात, सॉरी म्हणजे असं जखम होते आणि मग खराब करून टाकते माझी स्किन, म्हणून मग मी नाही लावत. थोडीशी जास्त झाली आहे, याच्यापेक्षा तुम्ही थोडीशी कमी लावा. बघू शकता आता तुम्ही खूप सुंदर असा एक मॅट फिनिशिंग म्हणतो ना आपण, अगदी तसा लुक आलेला आहे. तुम्हाला ही क्रीमच्या जागी दुसरा काही यूज करायचा असेल तरी पण चालेल, नो इश्यूज त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्हाला जे सूट होतं ते मी माझे प्रोडक्ट्स दाखवते, मला काय सूट होतं. आणि बऱ्याच जणांना वेगवेगळ्या क्रीम सूट होत असतात, प्रत्येकाला हेच सूट होईल असं नाही. बट एक स्टेप्स म्हणा किंवा तुमचा असा प्रश्न होता ना माझा लाईट मेकअप कसा असतो, म्हणून मी आज तो दाखवायचं म्हणलं. त्यानंतर मग असे पूर्णपणे माझ्या स्किनमध्ये ते ब्लेंड होतं, मी पूर्णपणे ते ब्लेंड करते कारण पॅचेस दिसायला नको. आणि हा ब्लेंडर ओला असणं एक खूप महत्त्वाचं आहे.
आणि बरेचसे जुगाड पण करते मी, पण ते ओपनली तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यानंतर आलं म्हणजे लिपस्टिक. लिपस्टिक आहे माझी कलर बारची, विसरले होते मी. लिपस्टिक माझी कलर बारची आहे. आणि हां, मी प्राइजेस सांगायचं विसरली. मी आत्तापर्यंत काय राहिलं, मॉइश्चरायझरचं किती आहे नॉर्मली 52. त्यानंतर ही कलर बारची मॅट लिपस्टिक आहे, याची प्राइस आहे 999 म्हणजे 1000. आणि ही 84ला भेटते. आणि ही मला 2 महिने आरामशीर जात असते. याची प्राइस आहे 999 म्हणजेच 1000. आणि मी हा शेड कोणता आहे माझा 005, बघू शकता, न्यूड आहे, खूप छान वाटतो. आणि हा शेड खूप सुंदर वाटतो. आणि याला मला 10% to 50% असं, सॉरी 5% डिस्काउंट भेटला होता, म्हणून मी जास्त खुश होते. हां, आणि काही जण डायरेक्ट असं लावतात, मला ते थोडंसं हेवी होतं म्हणून मी नॉर्मली थोडी अशी लावते आणि मग होटांनी असं ब्रश केला, सॉरी बोटांनी असं ब्रश केल्यासारखं होटांना पूर्ण चोळून घेत असते. एवढी लावायची, अशी लावून लावून ना अक्षरशः मला 2 ते 2.5 वर्ष जाईल ही लिपस्टिक. मी ओपनली जे आहे ते दाखवते, असं नाही की कॅमेरा मागे एक आणि कॅमेरा समोर एक, असं काहीच नाहीये. मी असंच मेकअप करत असते, जो आहे तो दाखवते तुम्हाला. असं बोटांवर पण घेते. डार्क आवडत नाही मला. आणि जे डेलीचं असं कुर्ती वगैरे, शॉर्ट कुर्ती वगैरे असं असतं ना, त्याच्यावर डार्क खूप हेवी होतं म्हणून नाही यूज करत मी. हे एवढं ठीक वाटतं मला. त्यानंतर म्हणजे हे एलेटिनचं आहे लिप ग्लॉस, एलेटिनचं बघू शकता तुम्ही. हा शेड कुठे आहे याचा, ब्राउनी बेबी असं काहीतरी लिहिलेलं आहे याच्यावर. शेड नंबर आठवत नाही मला याचं काही, it's okay. बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यावर मग मी हे अप्लाय करून घेत असते.
प्रोडक्ट एवढे कंजूसवानी वापरते ना मी, कंजूसवानी त्याचा प्रश्न नाहीये, पण थोडं थोडंसं लाईट मेकअप हा पण मी लिप बाम फक्त खालच्या ओठांवर लावते आणि तेच मर्ज करून घेत असते. आणि आणखी एक म्हणजे याच्यामध्ये शॉर्पनर पण आहे, तुम्हाला ते दाखवायचं राहिलं. आणि छान आहे खूप, पॅकेजिंग वगैरे मला खूप आवडली होती. आणि स्मच प्रूफ पण आहे हे, मॅट फिनिशिंग देतं, पिगमेंटेड खूप आहे, असा टिपका दिला तरी एवढं मोठं हे होतं. लॅक्मेचं कॉम्पॅक्ट, ही स्टेप राहिली आहे. लॅक्मेचं कॉम्पॅक्ट आहे, ते लावून घेणार आहे माझ्या फेसवर पूर्ण, एकदम डॅब डॅब करत थोडंसं. आणि याचा कलर शेड आहे ना, मी माझ्यापेक्षा एक पण शेड अप घेतलेला नाही, तुम्ही पाहू शकता पूर्ण माझ्या फेसचा कलरचाच घेतलेला आहे. मला असं काही व्हाईट वगैरे स्किन करायची नव्हती, फक्त एक मॅट फिनिशिंग देण्यासाठी मी हा घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, आत्ता जो माझा कलर आहे ना तोच राहणार आहे लावलं तरी. मला माझी स्किन ब्राईट करायचीच नाही, फक्त एक मॅट फिनिशिंग देण्यासाठी घेतलं होतं हे मी. म्हणजे जे आता मी क्रीम वगैरे लावली ना, स्टिकीनेस नाही वाटावं फेसवर, फक्त एक पावडर बेस देण्यासाठी मी हा कॉम्पॅक्ट घेतला होता. कुठल्याही प्रकारचं व्हाईट होत नाही किंवा स्क्रीन अशी लगेच ब्राईट ग्लोईंग असं काहीच वाटत नाही. तर एक मॅट फिनिशिंग येते आणि माझ्या एकदम परफेक्टली स्किन टोन आहे. आता आपण कॉम्पॅक्ट नॉर्मली कसं घेत असतो, स्किन टोनपेक्षा थोडंसं अप घेत असतो. एक म्हणजे आपलं जर एक स्किन असेल, स्किन टोन असेल तर आपण 2 नंबर किंवा नाही का, म्हणजे थोडंसं ग्लोईंग होण्यासाठी घेत असतो, बट असं नाही काही, एकदम माझ्या स्किन टोनला मॅच आहे हा. मॅट फिनिशिंग देत असतो म्हणून मला हा आवडतो. बघू शकता अशीच होती माझी स्किन आत्ता, पण फक्त मॅट झाली आहे, ते छान वाटतं. त्यानंतर म्हणजे ब्लश सांगितलंच आहे 250चा आहे, याला पण 5% मला डिस्काउंट भेटलं होतं. नंतर मी असा थोडासा आणि आणखी एक टीप अशी देईल मी, तुमचा जर राऊंड फेस असेल, बरोबर, राऊंड फेस असेल तर इथे ब्लश लावला ना ह्या पोर्शनमध्ये, ह्या आणि ह्या पोर्शनमध्ये, तर आणखी मोठं दिसतं तोंड. ठीक आहे, माझं ओव्हल आहे तर मी काय करते, ह्या सी आकारमध्ये लावते इथे, तुम्ही पण इथेच लावा जर तुमचं ओव्हल असेल. आणि हे जे गाल असतात ना आपले, माझं लग्नानंतर थोडंसं वेट गेन झाले म्हणून गाल थोडेसे असे गब्बू गब्बू झालेत, ते मला थोडेसे असे वर लिफ्ट करायचे असतात, त्यासाठी मी ब्लश कसा लावणार हे बघू शकता तुम्ही. हा असा ब्लश लावणार मी, हे बघू शकता एकदम लिफ्ट झाल्यासारखे वाटतात. हा असा तुम्ही फरक लगेच बघू शकता, इथे गोल वाटतंय आणि इथं हा पोर्शन थोडासा असा लिफ्टेड वाटतोय, बघू शकता तुम्ही, इथे गोल वाटतंय, हा पोर्शन लिफ्टेड वाटतोय. काही जण डायरेक्ट इथे लावतात, त्यांनी काय होतं गाल आणखी गबरू दिसतात असे <laughs> माझे शब्द. आणि त्यानंतर मी इथे पण ती सेम करणार आहे, इथून असा हात नेऊन फक्त थोडासा वर न्यायचा आहे आणि लिफ्ट होतं छान आणि सिम्पल एकदम नॅचरल पण वाटतं ते.
बडच जास्त पिंक केलं ना थोडंसं चांगलं नाही वाटत. काहींना आवडत असेल, ठीक आहे, मला नाही आवडत जास्त पिंक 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 पिंक. आणि लिटरली सांगते तुम्हाला, कॅमेरा थोडी असा ब्लश दिसत असेल, मी एवढा पिगमेंटेड नाही लावत, नॉर्मल लावत असते, एकदम असं डॅब डॅब करून एकदम छान असे लिफ्ट होतात लगेच गाल, खूप छान वाटतं. त्यानंतर मी थोडासा असं नाकावर असं करून लावत असते, चिनला थोडासा. टेक्स्चर बघा किती सिम्पल आणि छान मेकअप केलेला आहे. मेकअप आर्टिस्ट झालेली आहे मी माझ्या स्वतःसाठी. <laughs> खूप सुंदर झाला मेकअप सिरियसली. ओके, त्यानंतर पडलं. त्यानंतर म्हणजे आयलाइनर आहे आणि मी प्राइस बघत होते, मी प्राइस मला सापडे ना आता कुठे आहे, प्राइस नाही आठवत हे पण 250 200 समथिंग आहे, मला आठवत नाही आता. त्यानंतर मी फक्त इथे बस एवढंच एवढंच करत असते, एवढंच. सेम प्रोसेस इथे पण. घाबरू नका, थोडासा मोबाईल मागे घ्या, चुकलं यार, इथे मिररमध्ये येतं, मला फोनमध्ये लावत नाही म्हणून तुम्हाला कधी दिसत पण नसेल. बाकी तुम्ही टेक्स्चर बघू शकता माझ्या फेसचा किती लाईट मेकअप झालेला आहे आणि भारी पण वाटतं. तर बाकी याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी टिकलीची कमी वाटत असेल, बट टिकली, एक मिनिट, माझं कोंब कुठे आहे? आहे. बाकी तुम्हाला टिकलीची कमी वाटत असेल तर टिकली तुम्ही लावा, मला नको. आणि बाकी कसा मेकअप झालाय मला नक्की सांगा. एवढ्या बडबडीनंतर माझ्या फायनली माझा मेकअप झालेला आहे. फिनिशिंग कशी वाटते आणि ही ट्रिक नक्की ट्राय करा, तुम्ही लगेच करून बघा आणि मला सांगा कसं आहे. ह्या सी आकारमध्ये त्यांचं ओव्हल फेस असेल, मी परत रिमाइंड करून देते, त्यांचं ओव्हल फेस असेल त्यांनी सी आकारमध्ये लावा इथून ते इथपर्यंत ह्या पोर्शनमध्ये. आणि ज्यांचं ऑलरेडी खूपच गाल कमी असतील, आतमध्ये गेलेले असतील, त्यांनी ह्या फेसमध्ये लावलं तर गाल छान असे गबरू दिसतात. मला गबरू नको आहेत कारण ऑलरेडी माझे खूप गबरू झालेले आहेत, म्हणून मी अशा टाईपमध्ये लावलंय.
बाकी पुढे मला तुम्ही सांगा. आणि असा माझा नॉर्मली लुक असतो बाहेर जाताना आणि सिम्पल असतो. फक्त एक चुकलं माझं ते म्हणजे ही जी क्रीम आहे मी थोडी जास्त लावली म्हणून थोडंसं ओव्हर वाटत असेल तुम्हाला, बट मी he cream खूप लावते कमी. तुमच्यासोबत बोलता बोलता मी लावली जास्त. एवढी क्रीम लावू नका, ती मग हेवी मेकअप होईल तो. त्यानंतर असा होता माझा सिम्पल डेलीचा मेकअप. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.